नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या सर्वांचे Marathi Wellness या यूट्यूब चॅनलवर. फिटनेसच्या दृष्टीने व्यायाम खूप महत्त्वाचा आहे आणि त्यासाठी योग्य जिम निवडणे खूप आव्हानात्मक असते. आजकाल महिला आणि पुरुष दोघेही जीम जॉईन करतात. जर तुम्ही तुमच्या फिटनेस प्रवासाची सुरुवात करण्याआधी योग्य जिम निवडली तर तुमचा प्रवास निश्चितच यशस्वी होईल. पण जर जीमची निवड चुकली तर तुमची मेहनत वाया जाऊ शकते. खरं तर जीम निवडण्यापूर्वी तुम्हाला काही गोष्टींची काळजी घेणे आवश्यक आहे, जेणेकरून तुम्ही चांगली कसरत करू शकाल आणि तुमचे ध्येय साध्य करू शकाल. तसेच जीमची निवड कशा प्रकारे करायला हवी, तिथे कोणकोणते टूल्स किंवा जिम इक्विपमेंट्स असायला हवेत, जेणेकरून आपली फिटनेस जर्नी अगदी उत्तम प्रकारे होईल आणि आपल्या मनाजोगते रिझल्ट आपल्याला मिळतील. तर आज आपण जिम निवडताना कोणती काळजी घ्यावी हे या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Marathi Wellness या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल बटनवर क्लिक करा, जेणेकरून जेव्हा आम्ही नवीन व्हिडिओ अपलोड करू तेव्हा त्याची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत येईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जिमचे लोकेशन. आपल्या आजच्या व्हिडिओमधला सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा मुद्दा आहे जिमचं लोकेशन निवडण्याच्या संदर्भात. जिमचे लोकेशन हे तुमच्या घरापासून 10 ते 15 मिनिटांच्या अंतरावरती असायला हवं. त्यापेक्षा जास्त अंतरावर जर जिम असेल तर ती जिम तुम्ही जॉईन करू नये. त्याचं कारण असं आहे की जर घरापासून जिम जवळ असेल तर तुम्ही कंटाळा न करता दररोज जिमला जाल आणि तेच जर अंतर लांब असेल तर मग काही दिवसानंतर तुम्हाला कंटाळा येईल आणि एक दोन वेळेस जर तुम्ही कंटाळा केला तर नंतर तुम्हाला त्याची सवयच लागून जाईल व तुमची फिटनेस जर्नी मागे पडेल. त्यामुळे पायी चालत 10 ते 15 मिनिटांमध्ये तुम्ही जिमला पोहोचू शकाल अशा जिमची निवड करा. जिमला चालत जाणेच अधिक फायदेशीर ठरेल, कारण चालण्याने तुमचा व्यायामही होईल आणि शरीरावरील अतिरिक्त फॅट कमी करण्यासाठीही ते उपयुक्त ठरेल.
Gym trainer. जिमच्या निवडीसंदर्भात दुसरा जो महत्त्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे जिम ट्रेनरचा स्वभाव. जिम ट्रेनर हा तुमच्याशी किती फ्रेंडली वागतो किंवा त्याचा स्वभाव कसा आहे हे पण खूप मॅटर करतं. जर जिमचा ट्रेनर रागीट वाटत असेल किंवा तो जिममधील इतर मेंबर्स जे एक्सरसाइज करतात त्यांच्याकडे व्यवस्थित लक्ष देत नसेल तर अशी जिम टाळायला पाहिजे. कारण जिममध्ये प्रत्येक व्यायाम करताना एका विशिष्ट फॉर्ममध्येच करावा लागतो. तसेच काही बेसिक गोष्टी असतात ज्या नवीन जिम जॉईनर्सला माहिती नसतात किंवा इतर दुसऱ्या काही गोष्टी असतात, तर अशा वेळेस ट्रेनर हेल्प करत असतो आणि तो जर फ्रेंडली स्वभावाचा नसेल तर मग तिथे आपल्याला अडचण निर्माण होऊ शकते. त्यामुळे जिमचा ट्रेनर फ्रेंडली असेल तर अतिशय उत्तम राहील. जिमची फीस. तिसरा महत्त्वाचा मुद्दा हा आहे की आपल्यापैकी बऱ्याच जणांना वाटते की जर एखाद्या जिमची फीस जास्त असेल तर ती जिम उत्तम असेल, तर हा एक गैरसमज आहे. बऱ्याचदा तुम्ही जिममध्ये जाल तर इक्विपमेंट्स पण कमी जास्त प्रमाणात तुम्हाला दिसतील. काही ठिकाणी जास्त इक्विपमेंट्स असतात आणि काही ठिकाणी कमी इक्विपमेंट्स असतात. त्याचप्रमाणे जिमची फीस पण कमी जास्त प्रमाणात असते. जर तुम्ही बिगिनर असाल किंवा पहिल्यांदा जिम लावत असाल तर कमीत कमी फीस असलेली जिम जॉईन करा, कारण पूर्ण बॉडी वर्कआउटसाठी जे जे इक्विपमेंट्स गरजेचे असतात ते प्रत्येक जिममध्ये असतात. तर कमीत कमी फीसची जिम जॉईन करावी. एखादा वर्ष झाल्यानंतर जर तुम्हाला वाटत असेल की तुमची फिटनेस जर्नी अजून ॲडव्हान्स लेवलला पोहोचायला हवी आणि तुम्हाला दुसऱ्या प्रकारचे पण इक्विपमेंट्स ट्राय करायचे असतील तर मग अशा वेळेस तुम्ही थोडी अजून महागडी जिम लावू शकता. पण तुम्ही जर बिगिनर असाल तर कमीत कमी फीस असलेली जिम जॉईन करा. जिममधील उपकरणे आणि जागा. जिममध्ये जाणार असाल तर सर्व बेसिक साहित्य, सुविधा उपलब्ध असलेल्या जिमची निवड करा. जिममधील उपकरणांची गुणवत्ता आणि संख्या तपासा. उदाहरणार्थ डंबल्सची पुरेशी संख्या किंवा उपकरणाची स्थिती इत्यादी. कार्डिओ आणि वेट ट्रेनिंगसाठी आवश्यक सर्व उपकरणे उपलब्ध असावीत. जिममधील जागा प्रशस्त असावी. गर्दीमुळे उपकरणांचा वापर करण्यासाठी प्रतीक्षा करावी लागू नये. स्वच्छता हा महत्त्वाचा घटक आहे. पाणी, हवा, स्वच्छ वॉशरूम आणि उपकरणे नियमित स्वच्छ केली जातात का ते पहा.
जिमचे वातावरण. जिममधील वातावरण कसे आहे? तेथे हवा खेळती राहते का? AC आणि फॅन्स असेल तर त्यांना नेहमी चालू ठेवतात का? अशा बारीक सारीक गोष्टी तसेच तेथील प्रशिक्षक कसे आहेत याची समक्ष जाऊन माहिती करून घ्या. जिममधील सध्याचे सदस्य आणि त्यांचे अनुभव जाणून घ्या. जर या सर्व बाबींची काळजी घेतली तर तुमची फिटनेस जर्नी निश्चितच यशस्वी होईल. तर हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशीच आरोग्यविषयक नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या Marathi Wellness या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल बटनवर क्लिक करा, जेणेकरून जेव्हाही आम्ही नवीन व्हिडिओ अपलोड करू तेव्हा त्याची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत येईल. तर मग इथेच आपला व्हिडिओ समाप्त करूया आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.